राज्यात पहाटे गारठा जाणवतोय तर दुपारी उन्हाच्या चटक्यासह उकाडा वाढलाय. राज्यात बहुतांश ठिकाणी कमाल तापमानाचा पारा तिशीच्या पार असून काही भागात अंशतः ढगाळ हवामान पाहायला मिळत आहे. आज राज्यात किमान तापमानात चढ उतार सुरूच राहणार असल्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागाने वर्तवलाय. मागील 24 तासात कोकणात उन्हाचा चटका चांगलाच वाढलाय. रत्नागिरीत उच्चांकी 35.6 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर सांताक्रूज येथे 35.2 अंश, अलिबाग येथे 34 अंश तर सोलापूर येथे 33.1 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तर उर्वरित राज्यात कमाल तापमान तिशीच्या पार होतं, तर राज्यात jeur येथे निच्चांकी 11 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. उत्तर भारतात थंडीच्या लाटा कमी जास्त होत आहेत, तसंच काही भागात पावसाला पोषक वातावरण निर्माण झालंय, त्यामुळे गारठा कमी झालाय. मागील 24 तासात देशातील सपाट भूभागातील सिकार आणि अंबिकापूर येथे निच्चांकी 6.3 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. कोमोरिन क्षेत्र आणि परिसरात वरच्या हवेतील चक्राकार वारे आता मन्नारच्या आखातावर असून समुद्र सपाटीपासून सरासरी 1.5 किलोमीटर उंचीवर पसरलेले आहेत. पुढील 5 दिवस राज्यात कमाल तापमान स्थिर राहील, तर उत्तर कोकणातील किमान तापमान पुढील 2 दिवस स्थिर राहून त्यानंतर 3 ते 4 अंशाने तापमानात घट होण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.